नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. कोणतंही पंचकर्म करण्यापूर्वी वैद्यांचा सल्ला घेणं आणि ते पंचकर्म वैद्यांच्या निगराणीखाली करणं हे अत्यंत गरजेचं असतं. परंतु असा एक पंचकर्म आहे जे आपण घरी नियमितपणे करू शकतो. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण हे पंचकर्म नियमितपणे करू शकतात. तर त्या पंचकर्म कोणता आहे आणि ते का करायचं आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पंचकर्म ही एकूण पाच प्रकारचे असतात: वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण आणि नस्य. वमन या पंचकर्मामध्ये आपण वाढलेले आणि दूषित दोष हे उलटी वाटे शरीराच्या बाहेर काढून टाकतो, तर विरेचनामध्ये हेच वाढलेले आणि दूषित असलेले दोष आपण जुलाबा वाटे बाहेर काढून टाकतो. रक्तमोक्षणामध्ये आपण दूषित रक्त हे शरीरातून बाहेर काढून टाकतो. बस्तीची प्रक्रिया ही एनिमा या पद्धतीने असते आणि ती मुख्यतः वातासाठी केली जाते. पाचवं पंचकर्म आहे नस्य. हे नस्य हे पंचकर्म ऊर्ध्वजत्रुगत व्याधींसाठी मुख्यतः केलं जातं. ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे खांद्यांच्या वर असणारे जे अवयव आहेत त्या सर्वांचा समावेश ऊर्ध्वजत्रुगत या अवयवांमध्ये होतो. नस्य या शब्दाची उत्पत्ती नासिका या शब्दापासून झाली आहे. नासिका म्हणजे नाक. नासिका ही शिरसोद्वार म्हणजे शिरप्रदेशाशी संबंधित जर तुम्हाला काही व्याधी असतील किंवा शिरप्रदेशी असणाऱ्या इंद्रियांचं, मर्मांचं स्वास्थ्य तुम्हाला टिकवायचं असेल, त्यासाठी जर तुम्हाला कोणती औषधी चिकित्सा करायची असेल तर त्यासाठी सर्वात जवळचा मार्ग म्हणजे नासिका आहे. नासिका म्हणजे नाकावाटे टाकलेलं औषध हे शिरप्रदेशी असणाऱ्या मर्मांपर्यंत लवकर पोहोचतं आणि त्याचा इफेक्ट हा लवकर चांगल्या पद्धतीने दिसून येतो. नस्याच नियमितपणे नस्य करण्याचे खूप फायदे आहेत, त्यामुळे आयुर्वेदामध्ये दिनचर्येमध्ये नस्याचा समावेश करण्यात आलेला आहे. नस्य करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्या खांद्यांच्या खाली उशी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या डोक्याचा भाग हा खांद्यांच्या तुलनेत थोडा खालच्या बाजूने जाईल. त्यानंतर नाकाची एक बाजू ही बोटाने दाबून धरायची आहे आणि दुसऱ्या नाकपुडीमध्ये आपण औषधी द्रव्य टाकायचं आहे आणि लांब श्वास घ्यायचा आहे. हा लांब श्वास घेतल्यानंतर ते औषधी द्रव्य नाकातून आतपर्यंत व्यवस्थित जातं. त्यानंतर पहिली नाकपुडी ही बोटाने बंद करून दुसऱ्या बाजूने आपण औषधी द्रव्य टाकायचं आहे आणि लांब श्वास घ्यायचा आहे. हे औषधी द्रव्य जर घशामध्ये आलेलं जाणवलं तर ते आपण थुंकून टाकायचं किंवा गिळलं तरीही काही होत नाही. त्यानंतर नाक, कपाळ आणि गालाच्या प्रदेशी आपण हलक्या हाताने मसाज करायची आहे. ही मसाज केल्यानंतर आपण गरम पाणी प्यायचं आहे किंवा गरम पाण्याने गुळण्या करायच्या आहे. नस्य करण्यासाठी आपण कोणतं औषधी द्रव्य वापरलं आहे आणि ते किती प्रमाणामध्ये वापरलं आहे याच्यानुसार त्याचे वेगवेगळे प्रकार पडतात. त्यापैकी प्रतिमर्श नस्य हे आपण नियमित स्वरूपामध्ये घरी करू शकतो. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण करू शकतो. हे प्रतिमर्श नस्य करण्यासाठी आपण तेल, तूप यांचा वापर करू शकतो. शिरप्रदेश हे कफाचं स्थान आहे, त्यामुळे शक्यतो तेलाचा वापर हा नस्य करण्यासाठी करावा. तेलापैकी मोहरीचं तेल, तिळाचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल, शिरप्रदेशी जसं की डोळ्यांची आग होत आहे, नाकातून रक्तस्राव होत आहे किंवा शिरप्रदेशी उष्ण स्पर्श जाणवत असेल, अशा वेळेस तुम्ही गाईच्या तुपाचाही वापर नस्य करण्यासाठी करू शकता. मार्केटमध्ये अणुतेल, षडबिंदू तेल किंवा पंचेंद्रिय वर्धन तेल यासारखी वेगवेगळी तेलही नस्य नस्य करण्यासाठी उपलब्ध असतात. यापैकी कोणतंही तेल तुम्ही नियमितपणे नस्य करण्यासाठी वापरू शकता. साधारणतः प्रतिमर्श नस्य करण्यासाठी एक ते दोन थेंब दोन्ही बाजूला नाकपुडीमध्ये टाकायचे असतात. तर नस्य करण्याचे फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊया. नस्य हे ऊर्ध्वजत्रुगत व्याधींवर चिकित्सा म्हणून किंवा ऊर्ध्वजत्रुगत असणारे इंद्रिय, मर्म यांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी अतिशय फायदेशीर असतं. जर तुम्हाला झोप लागत नसेल, डिप्रेशनचा त्रास होत असेल, अँझायटी असेल तर अशा केसेसमध्ये नियमित स्वरूपात जर तुम्ही नस्य केलं तर शांत झोप लागते, डिप्रेशन, अँझायटी याचं प्रमाणही कमी होतं. केसाच्या संदर्भात जर काही तक्रारी असतील, जसं की केस गळणं, केस तुटणं किंवा अकाली पांढरे होणं यासारख्या काही तक्रारी असतील तर त्या सर्व तक्रारी ह्या नस्य केल्यामुळे दूर होतात. डस्ट ॲलर्जी होणं, पोलन ग्रेन्सची ॲलर्जी होणं, वारंवार सर्दीचा त्रास होणं, सायनोसायटिस, मायग्रेन यासारख्या पेशंटलाही नियमित नस्य केल्याने फायदा होतो. नियमितपणे नस्य केल्यानं शिरप्रदेशी असणारी इंद्रिय, नाक, कान, डोळे यांचं आरोग्य हे चांगलं राहतं. डोळ्यांची दृष्टी चांगली राहते, कर्णबाधिर यासारखा त्रास आपल्याला होत नाही. दंत म्हणजे आपले दात हे स्थिर होतात, दृढ होतात, दात हलत नाही. नियमितपणे नस्य केल्यानं आपल्या चेहऱ्याची त्वचा ही सतेज आणि तुकतुकीत अशी राहते. वर वयोमानानुसार ज्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात त्या कमी प्रमाणामध्ये पडतात किंवा त्या उशिरा पडतात. अशा प्रकारे नस्य हे पंचकर्म अगदी लहानांपासून वयोवृद्धापर्यंत प्रत्येक जण घरी करू शकतो आणि रोज करू शकतो. हे पंचकर्म करत असताना आहारासंबंधित कोणतेही पथ्य पाळण्याची गरज नसते. नस्य हे पंचकर्म ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे खांद्याच्या वर असणारे सर्व अवयवांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी अतिशय फायदेशीर असं आहे. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. अजून जर कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.